नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. आज मी जो इथं उभा आहे तो केवळ आश्वासनांचा पाऊस पाडायला नाही, तर पुढील पाच वर्षात जो काही प्रत्यक्ष अंमलात आणता येईल असा विकास आराखडा घेऊन मी तुमच्यासमोर उभा आहे. हे वाक्य ऐकलं आणि हा चर्चेतला उमेदवार आहे तरी कोण याची उत्सुकता ताणली गेली. आज तोच तरुण तडफदार चर्चेतला उमेदवार आपल्याशी संवाद साधणार आहे. अर्थात प्रभाग क्रमांक सतरा मधून ब या जागेसाठी सात पक्षांचे सात उमेदवार उभे आहेत, पण यातलंच एक नाव शिवसेनेकडून उभे असलेले शुभम दिलीप वाल्हेकर. शुभमजी, P C M C न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
खरं तर म्हणजे तुमचं जे वाक्य ते वाक्य ऐकलं, कानी पडलं आणि वाटलं अरे या माणसाशी आपण खरंच चर्चा करायला पाहिजे, कारण की ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याच्याकडे विकास आराखडा मांडण्याची भूमिका आहे, तो थेट आपल्या प्रभागात काय करणार आहे हे घेऊन लोकांसमोर जातोय, म्हणजे निश्चितच तुमच्याकडे ध्येय आहे. त्यामुळे आता मला हेच जाणून घ्यायचं आहे, असं काय आहे तुमच्याकडे पाच वर्षाचा आराखडा जो आपल्या तुमच्या प्रभागातल्या जनतेसाठी सांगा.
पाच वर्षाचा आराखडा आपण जो केला आहे ना तो प्रॉपरली बनवून घेतला. पहिला आमच्या पहिल्या ज्या विजन्स होते ते विजन क्लिअर होते की पहिलं म्हणजे आपल्या इथं जे कामं झाली नाही आज, पहिलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे स्मशानभूमी. तुम्हाला असं सांगायचं एक बात झाली की माझ्या वडिलांचं आत्ता वीस तारखेलाच एक्सपायर झाले माझे वडील.
बर बर
तर वीस तारखेलाच एक्सपायर झाले, तर माझ्या वडिलांची जी अंत्ययात्रा झाली ती रावेतला झाली आणि आमच्या गावातला दहावा चिंचवडला झाला. हे दुर्दैव आहे आमच्या गावातलं की आत्तापर्यंत ह्या गोष्टी होत आल्यात. तर त्याच्यामुळं ह्या पहिलं सगळ्यात पहिली गोष्ट लागलेली मनाला की आपल्या गावात स्मशानभूमी नाही आहे, तर स्मशानभूमी पहिल्या अडीच वर्षात मी स्वतः करणार. मी ह्या गोष्टीला बाबा पाठपुरावा करून तर करणारच, पण नाही झाली तर मी स्वतःच्या स्वखर्चातून मी स्मशानभूमी करणार, हे पहिलं मी विजन ठेवलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आज आमच्या चौकाला नाव गेले म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीपासून म्हणजे नाव आहे बऱ्यापैकी, म्हणजे वाल्हेकरवाडीचा उदय झाला त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक हे नाव चौकाला आलं, पण आजपर्यंत तिथं कधीच महाराजांचं मूर्ती पुतळा काहीच आलं नाही. हे दुसरं विजन आहे आमचं. तिसरं म्हणजे आमच्या इथं कॉर्पोरेशनचा दवाखाना होता, पण ते पण आता प्रायव्हेट ठिकाणी जाऊन भाड्यातत्वावरती चालू आहे. तर मग तो पण म्हणजे दहा बाय दहाच्या एक म्हणजे छोट्या स्टोअरमध्ये चालू आहे तसा. तर तो एक पहिला दवाखाना, कारण की बऱ्याच लोकांच्या मूलभूत गरजा आहे की ठीक आहे त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेता येत नाही, छोट्या मोठ्या गोष्टी आहे की बऱ्याच लोकांच्या गोष्टी या झाल्यात आणि आमच्या माझ्यासमोर हे एक्सप्लेन करून लोक सांगतात की दादा मला तेवढं परवडत नाही, ह्या गोष्टी होतात. तर पहिलं दवाखान्याचं, आमच्या इथं प्लेग्राऊंड नाही आहे आजपर्यंत, एक पण प्लेग्राऊंड नाही आहे. एक प्लेग्राऊंड असून फक्त ते पण चिंतामणी चौकाच्या भागाला, ते पण जुनं झालेलं, त्यात पण काही म्हणजे विकास म्हणजे नाहीच. परत तुम्हाला अशा बऱ्याचशा गोष्टी असू दे, रस्ता असू दे, ड्रेनेज असू दे. आता दोन हजार दोनमध्ये लाईन टाकली होती अर्धा इंची लाईन जी होती ती दोन हजार दोनमध्ये टाकलेली. तर दोन हजार दोनच्या लाईनमध्ये आत्तापर्यंत लाईन तर चेंज केलीच नाही. तर पाणी चोवीस तासातलं म्हणजे असं नाही की बाबा आज टाकी आपल्या जवळच आहे, बरोबर, टाकी साठा पाणी साठा जास्त आहे सगळ्या गोष्टी, पण एक दिवसाआड पाणी येतं. एक दिवसाआड काय येतं की बाबा पाणी साठा असून पण तेवढं येत नाही. पण काही दिवस काही काही वेळेस असं आलं की त्या पाण्यामध्ये ड्रेनेजचा वास येतो, का तर पाईपलाईन खराब झाली, तर ते अजून बदलल्याच नाही आहे. दोन हजार दोन नंतर अर्धा इंचीच्या वरती पाईपलाईन एक इंचीपर्यंत आली, पण अजून बाकी ठिकाणी सगळीकडे विकास झाला. मग वाल्हेकरवाडीमध्ये विकास का व्हावा नाही, प्रभाग क्रमांक सतरामध्ये का व्हावा नाही? हे बरेचसे विजन आम्ही घेऊन आलेलो आहे की बऱ्याच अजून बऱ्याचशा गोष्टी की तिथपर्यंत आम्हाला अजून पोचायचे, लोकांपर्यंत आम्हाला विजन आमचं दाखवायचे, ह्या गोष्टी करायच्या ना. आम्हाला कागदावरती काम करायचं नाही सर, पहिलं जे येऊन प्रॅक्टिकल जे करायचं आहे ना ते काम करायचं. उद्या आम्हाला येस आम्हाला येऊन उद्या रोडचं समस्या असू दे का डांबरीकरण असू दे का ह्या गोष्टी काय असू दे, ह्या बेसिक गोष्टी ह्या नगरसेवकांपर्यंत कंप्लेंट घेऊन यायची पण गरज नाही पडली पाहिजे.
म्हणजे जमिनीवर काम केलं म्हणजे थोडक्यात काम कागदावर नाही तर जमिनीवर दिसलं पाहिजे.
शंभर टक्के सर.
आत्ताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी तुमच्या वडिलांचा उल्लेख केलात, दिलीप धर्माजी वाल्हेकर, एक नामांकित पहिलवान आणि कुस्तीगीर संघाचे ते उपाध्यक्ष पण राहिले होते.
धर्मराज वाल्हेकर, बरोबर,
खरं म्हणजे शिस्त, मेहनत आणि कष्ट या तीन गोष्टींचा त्रिवेणी संगम म्हणजे त्या नावाकडे पाहिलं जातं.
शंभर टक्के
अर्थातच वडिलांकडून तर तुम्हाला समाजकारणाचा वसा मिळालाच आणि अर्थातच तुमचे चुलते भगवान अप्पा वाल्हेकर यांच्याकडून राजकारणाचा वसा मिळाला.
प्रेरणा मिळालीच भगवान मिळालं
म्हणजे राजकारण तुमच्यासाठी नवीन आहे पण समाजकारण नवीन नाही एकंदरीत तुमच्या सगळ्या याला.
नाही,
जसं आप्पांचं एक विजन राहिलं होतं की म्हणजे आप्पा नेहमी असं म्हणायचे की बाबा काम किंवा मदत करताना अशी करायची की या हाताचं त्या हाताला कळून द्यायचं नाही.
शंभर टक्के
तुम्ही पण अनेक मदतीचा ओघ तुमच्याकडून आत्तापर्यंत चालू ठेवलेला आहे. म्हणजे तुमचं वय एक साधारण तीस एक असेल, पण तुम्हाला सतत काही ना काहीतरी मदत करावीशी वाटते आणि कळून तर द्यायची नाही, म्हणजे प्रसिद्धीपासून दूर राहायचं.
हो बरोबर.
तर हे या वयात शिकलात कसं, म्हणजे कसं काय तुमच्याकडे हे अंगीकृत झालं?
काय आहे सर, ह्या गोष्टीचं माझ्या वडिलांनीच मला या गोष्ट शिकवली होती आणि माझ्या चुलत्यांनी, की आपण एखादी गोष्ट करतो ते आपण सगळ्यांना दाखवायची का? ज्या माणसाची गरज आहे त्या माणसाची गरज पूर्ण होती, तो माणूस त्यावेळेस शांत होतो, ह्याच्यापेक्षा मोठं समाधान कोणतं नाही सर. की आता हे शिकवत शिकवण तशी वडिलांचीच होती. वडिलांनी सांगितलं आपण जे करतो ते आपल्या परीने आपल्यापर्यंत ठेवा, लोकांना दाखवून देण्यात काय गरज नाही की तू काम करत लोक त्याची पावती तुला देतील, ती द्यायची त्यावेळेस देतील, आत्ता देऊन काय फायदा नाही आणि आता तू बोलूनही काय फायदा नाही.
बरोबर.
त्यामुळे वडिलांनी जे दिलं ते मी आजपर्यंत जतन केले आणि इथं पुढून पण जतन करणार.
बर, एकतर आप्पा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख, शिवाय तुम्ही ज्या पक्षात आत्ता आहात तो पक्ष म्हटलं की पहिलं नाव होतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे.
आणि असे हिंदू हृदय सम्राट ज्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
वीस टक्के राजकारण.
तर या दृष्टिकोनातून पावलं टाकताना आत्तापर्यंत आपण जे काही समाजकार्य केलेलं आहे त्यात काय प्रामुख्याने सांगता येईल?
आत्तापर्यंत सर आम्ही बऱ्याचशा प्रकारे समाजकार्य केलं, पण समाजकार्य कोविडमध्ये असू दे, कोविडमध्ये पण निस्वार्थ भूमिका, याच्यातून काय असं नव्हतं की माझ्यासाठी हा माणूस यावा, मी त्याच्यासाठी जावा, काही नाही. फक्त एक प्रामाणिक निथळ मनातून एकच गोष्ट होती की माझं ह्या माणसाबद्दलचं मत की बाबा हा माणूस, याच्या माणसाचं काम व्हायला पाहिजे. ह्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी असू दे, म्हणजे आज कार्य अहवालमध्ये पण आला आम्ही, स्मशानभूमीच्या प्रश्नामध्ये असेल की बऱ्याचशा गोष्टी सर, त्या आत्ता मी तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला परिचय पत्रकामध्ये पण मी मेन्शन केलं त्या गोष्टी.
हा, म्हणजे मी काही वाचलं ऐकलं तुमच्याबद्दल त्यामध्ये तर हे आहे की तुम्हाला आरोग्य सेवेविषयी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं काम करता.
हो, आम्ही आरोग्य सेवेमध्ये सर काय केलं होतं त्यावेळेस पण महाआरोग्य शिबिर घेतलं होतं की आपल्याकडं केमोथेरपी आणि कॅन्सर ह्या गोष्टीच्या पहिले एक भीती, कॅन्सर म्हणले की भीती, की कॅन कॅन्सरचे तीन पेशंट असे होते की त्या तीन पेशंटचं मी फ्री ऑफ कॉस्ट जे काय करायचा खर्च फ्री ऑफ कॉस्ट केला.
बर, बरोबर,
जवळपास तेरा लाख रुपये खर्च त्यांचा झाला होता, तो फ्री ऑफ कॉस्ट केला. परत दोन बायपास आणि एक एन्जिओप्लास्टी, ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी. आणि नऊ वाजून डॉट नऊ वाजता चालू केलं होतं आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प, नऊ वाजून तीन तीन वाजता नऊ ते तीनपर्यंत. तर नऊ ते तीनमध्ये आम्ही तेराशे शहात्तरचा रेकॉर्ड केला सर ब्लड डोनेशन कॅम्पला.
बर बर.
अशा अजून बऱ्याचशा गोष्टी होत्या की गुडघ्यांच्या असू दे, डेंटिस्ट असू दे, ह्या पण गोष्टी केल्या.
म्हणजे विविध आरोग्य तपासण्या तुम्ही त्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून केल्या होत्या.
हो, केल्या होत्या.
तुम्ही भाजी विक्रेते किंवा सफाई कामगार यांच्यासाठी पण काही अपघाती विमा योजना सुरू केली आहे?
विमा, अपघाती विमा त्यांच्यासाठी काढून दिला होता. कॉर्पोरेशनचे काही लोक होते, परत म्हणजे कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये ज्या आपल्या ॲग्रीमेंटवर काम करतात, जे काही परमनंट नाही, हा कंत्राटदारावर जे काय आहे त्यांना काढून दिले होते.
हो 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 कंत्राटदार, कंत्राट पद्धतीनं,
बरेच भाजीवाले होते आपल्या इथले, बरेच लोक जे शॉपकीपर जे असतील काय असतील, ह्या लोकांना ज्यांच्याकडे तेवढी पॉसिबिलिटी नाही आहे की बाबा हे करूच नाही, तर त्यांना आपण त्यावेळेस काढून दिला होता.
म्हणजे जे गरजू आहेत त्यांना सगळे. बर, या सगळ्यासोबत म्हणजे जसं तुम्ही समाजकार्य करता तसं म्हणजे पशूंसाठी पण चारा वाटप असेल, या सगळ्या गोष्टी असतील.
हो, चार वाटप
मला आठवतं एक राम मंदिर उभारणीसाठी पण, अर्थात मी काय आता तो आकडा जाहीर करणार नाही कारण की मुळात जे काही दिलंय ते तुमचा एक राष्ट्र उभारणीसाठी असं आहे.
नाही, ते शंभर टक्के
पण मला एक म्हणायचं की हे सगळं जे काही तुम्ही करता समाजसेवा वगैरे, पण असं कुठे ते प्रसिद्धी किंवा छापून आलंय, प्रसिद्ध झालंय असं कुठं काही लोकांपर्यंत पोहोचत?
नाही. असं पहिलं तर म्हणजे तुम्हाला मागाशी सांगितलं सर की माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी मला सांगितले, तुझी पोच पावती लोकं देतील, तू कोणाला सांगू नको मी हे केले मी ते केले. पण आता काय आहे की कालांतराने असं आहे की आता कॉर्पोरेशनचं इलेक्शन आलं तर त्या लोकांना दाखवायलाही लागेल की आपण हे केले बाबा, की आपण कार्य अहवालामध्ये पण टाकले की या गोष्टी मी केलेल्या आहे. मग त्यामुळं आत्ताही सांगितलं आहे मी की बऱ्यापैकी आता इथून पुढं करत जाईन, करत राहणार, हे शंभर टक्के गॅरंटी सर.
शुभभाऊ, तुमचं नावाचं शुभ आहे, शुभ म्हणजे कल्याणकारी.
आणि आपल्या प्रभागासाठी काय कल्याणकारक आहे यासाठी तुम्ही निश्चितच तुमचं विजन पुढे डोळ्यासमोर ठेवलं असेल. एक काय असं विजन सांगता येईल की जे विजन घेऊन तुम्ही आत्ता येणार आहात? उदाहरणार्थ स्मार्ट प्रभाग म्हणजे केवळ रस्ते, गटर, नाले, पाणी हा म्हणजे स्मार्ट प्रभाग नव्हे.
नाही, स्मार्ट सिटी अंतर्गत सर आज बघितलं गेलं तर आज स्मार्ट सिटी अंतर्गतमध्ये तुम्हाला आज बऱ्यापैकी की बाबा स्मार्ट रस्ते आले, स्मार्ट फुटपाथ आले.
काय याच्या व्यतिरिक्त काय सांगता?
आमच्याकडे तेवढं सोडून काहीच नाही सर. स्ट्रीट लाईट याच्या व्यतिरिक्त काय नाही. आमच्या इथं सतरा प्रभागामध्ये फक्त दळवीनगरचा भाग धरला सर तर एक स्क्वेअरला एकच स्टॅच्यू असन फक्त, अजून एक स्टॅच्यू पण नाही आहे सर. दुसरी गोष्ट म्हणजे एक फक्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात कॅमेरे, बाकी इंटरनल ज्या कॉलनी आहे त्या काय गोष्टी तिथं कुठंच कॅमेरे नाही आहे सर. सगळ्यात मोठी एक दुर्दैव की आमच्या गावात बस स्टॉप नाही आहे.
बर
बरं, बस स्टॉप आज स्मार्ट सिटीच्या अंतर्गतमध्ये आम्ही पण येतो ना, हरित सेतूच्या ह्याच्यात येतो, सगळ्या गोष्टीमध्ये येतो. आज आमच्या पलीकडे नदीच्या पलीकडे थेरगाव बघा, थेरगावचे बस स्टॉप बघा सर, एक बस स्टॉप नाही आमच्या इथं. की आज बस स्टॉपसाठी आत्ताच मला एका महिला भगिनीने विचारलं, दादा आम्ही तुम्ही म्हणता आम्ही विकास करणार, या गोष्टी करणार, आमच्या गावात बस स्टॉप नाही, मग मी कुठं थांबायचं म्हटली. ह्या गोष्टी झालेल्या आहे सर वारंवार. ह्या गोष्टींचं आज कुठंतरी ह्या गोष्टी उदयास येऊन आम्ही आज पर त्या प्रकारे बाहेर आलो का तर सर आमची डेव्हलपमेंट थांबली सर. डी पी प्लॅनपासून सगळ्या गोष्टी सर.
शुभमजी, मुळातच स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी असं जे काही सांगण्यात आलं त्या संदर्भात जर आपण विचार केला तर खरंच आपल्या प्रभागात तसं काही विकास झाला का?
नाही सर, आमच्या प्रभागात तसा काहीच विकास झालेला नाही आहे की स्मार्ट सिटीच्या अंतर्गतमध्ये आलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला तिथं डावललं गेलं. म्हणजे प्रत्येक आमच्या प्रभागाला आज सायकलचं पहिलं एक हे आलं होतं की सायकलचा फॉर्म भरून सायकल द्यावं, लॉन्चिंग वगैरे केलं, त्याचं इनोग्रेशन चांगलं केलं, पण सर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सायकलच दिसल्या नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. त्याच्यानंतर सर आज सगळ्यात मोठ महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्या महिला भगिनी असतील, कोणी असतील सर, एक वॉशरूम नाही आहे आमच्या प्रभागामध्ये की म्हणजे प्रभागात असेल पण आमच्या वाल्हेकरवाडी रोडला स्मार्ट सिटीचा जो नाव लावलं आहे स्मार्ट सिटीचा, त्या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत एकही वॉशरूम नाही आहे सर. आणि तिसरी गोष्ट सर महत्त्वाची की आता एवढे दिवस झाले स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणतात, एक स्क्वेअर पण नाही बनवलं सर त्यांनी. एक स्क्वेअरचा स्टॅच्यू कुठंच नाही आहे, कुठंच नाही सर. की बस स्टॉप नाही, स्क्वेअर नाही आहे, वॉशरूम नाही आहे, फक्त स्ट्रीट लाईट टाकलीत आणि फुटपाथ दिलेत, बाकी काय नाही.
म्हणजे बस स्टॉप पण नाही आहे, वॉशरूम्स नाही आहे.
ते पण बऱ्यापैकी. आणि सर आता स्मार्ट सिटीच्या अंतर्गतमध्ये कॉन्क्रीटचे रोड कुठं आहे सर? कॉन्क्रीट रोड आत्तापर्यंत कॉन्क्रीट रोड झालेच नाही. इंटरनल रोड तर सर लांबच जा, इंटरनल रोड अजूनही तसे प्रलंबित आहे. डांबर तर लांब सोडा, त्याच्यावर अजून कॉन्क्रीट तर सर लांब, डांबर पण पडलेलं नाही.
बर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की एक रिंग रोड बाबत प्रभाग क्रमांक सतरा मधल्या नागरिकांची काही चर्चा आहे, त्या संदर्भात काय?
<clears throat> बऱ्याच सर बऱ्याच आता समस्या तिथं मी जातो ना त्यांच्याकडं, जे बाबा बरेच लोक म्हणतात की आमचं रिंग रोडचं काय, रिंग रोडचं काय. सर रिंग रोडचा हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की हजारो घरं सर जायला तिथं म्हणजे जातील तिथं त्या ह्याच्यात रिंग रोडच्या मुद्द्यामध्ये. तर रिंग रोडच्या मुद्द्यामध्ये सर आज आम्ही प्रादुर्भाव प्रादुर्भावाने आम्ही आपण संघ चर्चा पण करणार आहे याच्यावर की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना की एक निवेदन द्यायचं आहे, जो रिंग रोड आहे तो रिंग रोड रद्द झाला पाहिजे सर, काही करून सर. बऱ्याचशा गोरगरिबांचे घरं आहे त्याच्यात सर, तर गोरगरिबांच्या घरांना सर नुकसान होईल, त्यांच्या पै पै करून त्यांनी आज सर जे कमवले त्याला नुकसान होईल सर. पण त्यासाठी सर पाऊल ठोस पाऊल कोण उचलणार नाही. आत्ता सर पंधरा तारखेपर्यंत आश्वासन देणार सर सगळे, पण पंधरा तारखेनंतर कोण करणार आहे ह्याची जबाबदारी कोण घेणार असेल तर सांगा सर, त्याची जबाबदारी आम्ही घेणार आहे सर.
अच्छा,
जर ज्या गोष्टीला कुठेही असू दे काही होऊ दे, सगळ्यात पहिले आम्ही उभे राहणार, हा शब्द आहे शिवसैनिक म्हणून.
म्हणजे तिथे शिवसैनिक म्हणून तुम्ही उभे राहणार.
जे माझ्या चुलत्यांनी केले, माझ्या वडिलांनी केले, प्राधिकरणाचा असू दे, सगळ्या गोष्टीमध्ये असू दे, मी सर तिथं शंभर टक्के पुढे उभं राहणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला की पहिलं कोणी येऊ न येऊ पण मी पहिला असणार सर. त्यासाठी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे की हा जो रिंग रोड आहे तो रद्द करा. बऱ्याच लोकांच्या घराचा प्रश्न आहे, आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे सर हे ह्या दोन गोष्टी मी महत्त्वाच्या करणार म्हणजे करणारच. व्यायामशाळा नाही आहे, बरं आहे व्यायामशाळा, ती पण व्यायामशाळा कॉर्पोरेशन चालवते, पण बाकीच्या गोष्टी इतर खर्च आम्ही करतो, बाबा वैयक्तिक असू दे, ते वैयक्तिक गोष्टी मी माझ्या ह्याने करतो, कारण की माझे वडील कॉर्पोरेशनलाही होते, पण कॉर्पोरेशनला असताना ते तालीम सांभाळायचे, त्यांच्या अंडरमध्ये तालीम होती, तर त्यांचं नाव म्हणून मी तिथं सगळ्या गोष्टी करायचो. म्हणजे तुमच्या मातीमध्ये खाद्य टाकण्यापासून सगळ्या गोष्टी केलेल्या आहे मी, पण मी कधी असं म्हटलं नाही की मी कॉर्पोरेशनच्या तालमीमध्ये केले का, तर नाही, माझ्या वडिलां माझ्या वडिला इथे इन्चार्ज आहे ना, यांच्या अंडरमध्ये ना, तर मग मी केलं पाहिजे, ही गोष्ट आम्ही केलेली सर.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात सेवा, संवेदना आणि सक्रिय सहभाग हे तुमच्याकडे अंगभूत आहेच.
हो, आणि
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की मला असं म्हणायचं की मुळात आपल्या प्रभागामध्ये प्रॉपर्टी कार्ड, त्याचं वितरण जे काही विलंब जो आतापर्यंत झालेला आहे त्या अनुषंगानं सुद्धा त्या नागरिकांना खरं म्हणजे आपण म्हणतो ना एक एक असा एक विषय आहे की तो जर झाला नाही तर भविष्यात त्यांच्या आणखी अडचणी वाढतील, तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करा?
आज वाढणार आहे सर शंभर. त्यासाठी सर आज त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी डिक्लेरेशन दिलं की प्रॉपर्टी कार्ड येत्या तीन महिन्यात सगळ्यांना येते सर. पंधरा तारखेनंतर इलेक्शन झाल्यानंतर बी जे पी मला माहिती नाही, पण ज्या लोकांनी आश्वासन आत्ता आमच्या इथं दिलेत लोकांना, मी बी जे पी मानण्यापेक्षा आमच्या इथल्या लोकांचं बोलतो की जे स्थानिक असतील, ज्या गोन ज्यांनी आश्वासन दिले, हे सर पंधरा तारखेनंतर करणार नाही सर आणि होणार नाही. हे आश्वासन फक्त आश्वासन असतं सर. ह्याच्या पुढं आत्ता बरेच दिवस झाले की प्रॉपर्टी कार्डचा मुद्दा हा बरेच दिवस प्रस्थापित होता आणि प्रलंबित होता. आज प्रकारे सर आज इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही डिक्लेरेशन देताय, पण पंधरा तारखेनंतर त्याचा तुम्ही जी आर फायनल करणार आहे का, जी आर फायनल होणार आहे का, ह्याचा मुद्दा ह्याच्या ह्या गोष्टीचा कुठंतरी शुअरिटी द्या.
शंभर टक्के शुअरिटी द्या
म्हणून तर ते तुमचं वाक्य मला आवडलं जे मी पहिल्यांदा घेतलं की आश्वासनांचा पाऊस पाडायला आलेलो आहे.
सर. आश्वासन देऊन कामच होत नाहीये. आश्वासन देऊन काम झालं असतं तर आज आज मी पहिलं म्हणजे उद्या आलो नसतो इथं. मी माझं मी साईड माझ्या गोष्टी त्या काय असते मी बघून मी पुढे गेलो असतो. पण आज ह्या गोष्टी सर कुठंच नाही आहे. आज सर डीपी प्लॅनची गोष्ट सांगायची गेली, फार गोष्ट लांब जायची नाही. आज ताथवडे रावेत, ताथवडे दोन हजार दहामध्ये आलं सर, कॉर्पोरेशन म्हणजे नऊ दहाच्या साली आला सर.
बरोबर बरोबर बरोबर.
सर आज डेव्हलपमेंट बघा सर, शंभर टक्के डेव्हलपमेंट चांगली. आज आम्ही एवढे दिवस आधी येऊन काय भेटलं सर प्रभाग सतरामध्ये सर? आज प्रकारे पाहिजे तशी डेव्हलपमेंट झाली का? नाही झाली सर. का नाही झाली? की तिथं तुम्ही त्या गाव वार्डामध्ये लक्षच दिलं नाही ना. तुम्ही एवढे दिवस लक्ष दिलं असतं तर हे प्रश्नच उद्भवले नसते सर.
तुम्ही एम बी ए होऊन सुद्धा राजकारणात काय यावं वाटतं?
असं सर काही नव्हतं. ह्या गोष्टी कधी पुढे गेलंच नाही. आमच्या गावातला विकास असू दे, प्रभागाचा विकास असू दे, ह्या गोष्टी कालांतराने आज कशा तरी जसं जुळून आल्या की एक योग आला किंवा आमचं गाव एकत्र येऊन आज आम्ही सगळे एकत्र पुढे आलोय. गावाने पाठिंबा दिला. माझे वडील वारल्यानंतर पण मी कॅन्सल केलं होतं की म्हणलं नाही नको आपल्याला आता या गोष्टीमध्ये नको. पण गावाच्या एक आग्रहा खातीर आणि सगळ्या खातीर मी चोवीस एकोणतीस तारखेला दहावा घेतला, तो चोवीस तारखेला घेतला. का तर बाबा परत पाच वर्ष थांबायला लागेल, परत पाच वर्ष आपल्याला कुणाच्या तरी उंबरे झिजवायला लागते. ह्या गोष्टी होतात. आणि सर काय स्थानिक, आता मला माहिती स्थानिक नगरसेवकांच्या गोष्टी तिथं मला एवढं मी कधी मला अनुभव नाही आला, कारण की मला काम करा. पण लोक म्हणतात की स्थानिक नगरसेवक पाहिजे तसं या गोष्टी देत नाही, की बाबा एक रिस्पॉन्स पाहिजे, एक गोष्टी पाहिजे, ते देतात नाही देतात मला नाही माहिती, पण लोक त्यांना आज पण वैतागलेत असं वाटायला लागले मला.
तुमच्याकडनं लोकांनी अपेक्षा काय करायला हवी?
शंभर टक्के सर त्यांनी एक त्यांना मी आज आव्हान करतो की माझ्या युवा मित्रांना, नागरिकांना, ह्या सगळ्यांना एक आव्हान करतो की आज तुम्ही एक चांगला माणूस निवडून द्या की तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, तुमच्या समस्या सुटल्या पाहिजे, तुम्हाला एक एमर्जन्सी काय असेल तर त्या गोष्टीपर्यंत तुम्ही पोचले पाहिजे. हे शंभर टक्के तुम्ही एक चांगला माणूस निवडून द्या. म्हणून तुम्ही आज मी सगळ्यांना विनंती करतो सर की ह्या गोष्टीमध्ये काय बऱ्यापैकी तुमची डेव्हलपमेंट वाढली नाही, म्हणजे गावाचा विकास झाला नाही म्हणजे तुमची डेव्हलपमेंट वाढली नाही, ही गोष्ट सर आज झालेली आहे. त्यामुळं तुम्ही एक चांगला माणूस निवडून द्या.
नक्कीच. एक तर मुळात तुम्ही ज्या पक्षाकडून आता उभे आहात आणि एक कणखर नेतृत्व जे मावळचे लोकप्रिय खासदार आप्पा बारणे, श्रीरंग आप्पा बारणे, तर त्यांच्या माध्यमातून पण तुम्हाला निश्चितच मार्गदर्शन मिळत असेल.
हो शंभर टक्के.
काय म्हणणं आहे आप्पा बारणेंचं जेव्हा तुम्ही त्यांना भेटायला गेलात, काय सांगता येईल?
आप्पांनी आप्पांकडे गेलो त्या दिवशी, मी आप्पांना बोललो की आप्पा मी इलेक्शन म्हणजे शिवसेनेतून लढतोय. अरे आप्पांनी मला त्या दिवशी सांगितलं, अरे तू बिंदास लढ, तुला काय पाहिजे, काय सिस्टीम काय असेल, काही गोष्टी असू दे, मी तुला प्रोव्हाइड करतो, तू फक्त व्यवस्थित उभा राहा, तुला काय गाईडलाईन पाहिजे, कुठं कमी पडशील तू, त्या गोष्टी सांग. बाबा कुठं मी समजा आज प्रचारामध्ये कमी झाला बाबा तिथं काय असेल तर गाईडलाईन मी करेन. कारण की आज कसं आलं, वडिलांना आणि आप्पांचे संबंध दोघांचे चांगले होते, तर आज तसं मार्गदर्शक म्हणून आप्पांनी आज आम्हाला हात दिला, त्यामुळं हां संबंध चांगले होते, मग दोघी काकांचे पण संबंध चांगले होते.
बरोबर, हां, म्हणून मी ते विचारलं आणि वडिलांचे आणि आप्पांचे संबंध चांगले चांगले होते.
तर त्याच्यामुळं आप्पांनी त्या दिवशी डे वनला म्हणले तू टेन्शन घेऊ नको, तू उभा राहा.
त्यांनी मला सांगितलं आणि बऱ्याचशा गोष्टी सांगितलं, असं टॅकल कर, तसं टॅकल कर, हे गोष्टी घेऊन जा. मग बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलं की व्यवस्थित गाईडलाईन दिलं. इलेक्शन म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे, तू विचार कर, पहिला व्यवस्थित विचार करून पुढं पाऊल ठेव. मी म्हणलं आप्पा नाही, आज आमचा विचार झालेला आहे, आज आम्ही सगळे एकवटलोय, हे सगळे एकवटले, इथनं पुढं मी मागं आलो तर मी इथनं पुढं कधीच उभं राहू शकत नाही.
बरं, आपले पक्षाचे प्रमुख म्हणजे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आणि आत्ता उपमुख्यमंत्री अर्थातच एकनाथ शिंदे, म्हणजे ते मुख्यमंत्री असताना असं म्हणायचे की कॉमन मॅन आणि आता ते डेडिकेटेड कॉमन मॅन असं म्हणतात.
उपमुख्यमंत्री
तर काय सांगता येईल एकनाथ शिंदेंचा जो नेतृत्व गुण आहे तो नेतृत्व गुण उद्या जर तुम्हाला महापालिकेत जाण्याची संधी मिळाली, ठीक आहे, आता सत्तावन्न शिवसेनेचे शिलेदार उभे आहेत आणि त्यात जर तुम्हाला संधी मिळाली तर काय करणार? एकनाथ शिंदेंचं नेतृत्व तुमच्या अंगी जो गुण त्यांच्याकडनं तुम्हाला आता जो काही प्राप्त झालेला आहे काय दाखवणार आहात तुम्ही?
शंभर टक्के जे एकनाथ शिंदे साहेबांचे गुण आहे, त्यांचे जे स्पिरिट आहे, त्यांची जी ताकद आहे ती आम्हाला ऊर्जा देणारी. इथून पुढं पण कॉर्पोरेशनमध्ये ज्यावेळेस जाईन आम्ही त्यावेळेस प्रत्येक मुद्दा घेऊन जेवढ्याच ॲग्रेशनने तेवढ्याच गोष्टीने मी पुढं जाणार. शंभर टक्के मी जेवढं प्रयत्न करता येईल माझ्या गावाचा, माझ्या प्रभागाचा जेवढा विकास करता येईल तो शंभर टक्के सर मी करणार.
नक्कीच शुभमजी, अगदी आता जाता आता मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुमच्या प्रभागातले सगळे नागरिक जे खरंच या <clears throat> प्रभागाचा विकास व्हावा यासाठी <clears throat> तुमच्याकडनं निश्चितपणे एक अपेक्षा बाळगून आहेत, काय सांगता येईल त्यांच्याबद्दल, त्यांना काय आवाहन कराल की बाबा मीच का, मलाच संधी का मिळाली पाहिजे?
<clears throat> कसं आलं सर, आता गावातून मी एकटा झालो आणि प्रभागातूनही आता आमच्यापैकी बऱ्यापैकी आलो आणि आता सिनियर सिटीजननी थोडं थांबावं सर, असं माझं म्हणणं आहे की किती दिवस सिनियर सिटीजननी काम करावं. सिनियर सिटीजन आता दमलेत, थोडे थांबलेत, आता नवीन युवांना ताकद भेटली पाहिजे. हे तर सगळ्यांना सांगणं आहे की युवा असू दे, नागरिक असू दे, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणं हे काम आमचं आहे, आम्ही करणार. आता सिनियर लोकांनी थोडं थांबावं आणि मी जनतेला आवाहन करतो की एक वेल एज्युकेटेड, एक चांगला नगरसेवक म्हणून तुम्ही मला निवडून द्या. ह्या गोष्टी की तुमचे माझे विजन क्लिअर आहे. उद्या मी कागदावरती काम करणार नाही आहे, मी जे काम करणार आहे ते डायरेक्ट ऑन फील्ड करणार आहे शंभर टक्के, आणि तुम्ही मला निवडून द्या, हेच माझी विनंती.
खरं तर या ठिकाणी शुभमजींनी अतिशय मनमोकळेपणानं संवाद साधला, आवाहन देखील आपल्या प्रभागातल्या नागरिकांना केलं. एक तर तरुण तडफदार, वेल एज्युकेटेड, एम बी एसारखं शिक्षण घेतलेलं आहे, पण गावाचा विकास, प्रभागाचा विकास होण्यासाठी त्यांना राजकारणात उतरावं लागलं. अर्थात वडिलांचे संस्कार, शिवाय काकांचं बाळकडू आणि मुळात जे नेतृत्व आहे म्हणजे श्रीअप्पा बारणे असतील इथलं स्थानिक नेतृत्व आणि महत्त्वाचं म्हणजे अर्थात पक्षप्रमुख एकनाथ शिंदे. आता शिवसेनेचा बाण, धनुष्यबाण तर त्यांच्या हाती आहेच, प्रभागातल्या समस्यांवर तो बाण त्यांनी सोडावा आणि त्या समस्या संपून प्रभागाचा उत्तम विकास व्हावा एवढीच अपेक्षा तुमच्या प्रभागातील जनता देखील व्यक्त करत असेल, ती अपेक्षा पूर्ण कराल अशीच इच्छा बाळगतो आणि थांबतो.
शंभर टक्के.
पाहत राहा P C M C news channel, Pimpri चिंचवडकरांचं.